नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला संतोष देशमुखांची हत्या झाली. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी निगडीत रोज नवनवीन खुलासे होतानाच आता सीआयडी कडून चौदाशे पानी चार्जशीट दाखल करण्यात आलं आणि ज्या चार्जशीटमध्ये गोपनीय एका साक्षीदाराची साक्ष जी आहे ती आता समोर आलेली आहे. संतोष देशमुख जर खंडणी प्रकरणामध्ये आडवे आले तर त्यांना कायमचा आडवं करा असा वाल्मिकांनाचा आदेश आहे, असं सगळं जे बोलणं आहे या गोपनीय साक्षीदारानं आपल्या जबाबामध्ये म्हटलेलं आहे. नेमकं हे सगळं संभाषण काय झालंय आणि संतोष देशमुखांची हत्या ही खंडणी प्रकरणातूनच कशी झाली या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेत माझ्यासोबत असणार आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, खंडणी आणि खून ही दोन्ही परस एकमेकांची पूरक अशी टोकं आहेत जी सीआयडीच्या चार्जशीटमधून देखील समोर आला आणि त्यानंतर आता हे सगळं संभाषण जे आहे ते समोर आलेलं आहे. नेमकं हे संभाषण काय आहे, काय सांगशील?
संकेत, आपण जर पाहिलं तर हे जे काही आता तू सांगितलंस, खरं तर या प्रकरणामध्ये जेव्हा चार्जशीट दाखल झालं त्यानंतर आता पाच गोपनीय साक्षीदार आहेत. खरं तर आपण पाहिलं तर साक्षीदार संपवण्यासाठी किंवा पुरावे नष्ट करण्यासाठी या टोळीच्या माध्यमातून अनेक प्रयत्न केले गेले. कदाचित वाल्मिक कराड जो काही वीस पंचवीस दिवसांपर्यंत फरार होता तो त्या फरार असण्याच्या टाइम पिरियडमध्ये सुद्धा याच गोष्टी करत असेल की साक्षीदार आणि पुरावे कसे कसे नष्ट करता येतील. मात्र असं सगळं असतानाही पाच असे गोपनीय साक्षीदार आहेत ज्यांची नावं समोर आलेली नाहीयेत, ते कोण आहेत हे माहित नाहीये, मात्र त्यांच्याच जबाबातून अनेक धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत आणि त्यांचेच हे पाच जबाब या सगळ्या टोळ्यांना, या सगळ्या टोळक्यांना खरं तर फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाचं काम करणार आहेत. त्यातलाच हा एक जबाब आहे. या जबाबात ही व्यक्ती असं सांगते की खरं तर संतोष देशमुख यांची हत्या नऊ डिसेंबरला झाली, मात्र नऊ डिसेंबरच्या आधी आठ डिसेंबरला विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांमध्ये जो काही संवाद झाला होता तो संवाद सांगण्यात आलेला आहे. या दोघांची अर्थातच खरं तर आपल्याला माहिती आहे की सहा डिसेंबरला या ठिकाणी हे सगळेजण खंडणी मागण्यासाठी गेले, त्यानंतर पुढे गेटवरती भांडणं झाली, त्यामध्ये संतोष देशमुख मध्ये पडले. हे सगळंच आपल्याला हा सगळा घटनाक्रम तर माहीतच आहे. मात्र जेव्हा हे सगळं झालं त्यावेळी संतोष देशमुखांनी समोर येऊन या सगळ्या टोळीला बाहेर हकलण्याचा प्रयत्न केला किंवा खंडणी मागायला विरोध केला आणि संतोष देशमुख यांच्या पाठीशी त्यावेळी मसाजोगचे सगळे ग्रामस्थ सुद्धा उभे होते. ग्रामस्थांनी सुद्धा या टोळीला हकलून देण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्याचा जो एक व्हिडिओ होता तो व्हिडिओ तिथे व्हायरल झाला. हा व्हिडिओ एक दोन अडीच दिवसांपर्यंत व्हायरल झाला आणि या व्हिडिओमधूनच कुठेतरी सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळीचा होत असलेला अपमान जो आहे तो दिसून येत होता. ग्रामस्थ आणि सरपंच एकजुटीने या सगळ्यांना विरोध करताना दिसत होते आणि त्यामुळेच हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल व्हायला लागला त्यानंतर मात्र हा व्हिडिओ अर्थातच वाल्मिक कराडपर्यंतही पोहोचला आणि या व्हिडिओच्या माध्यमातून कुठेतरी कराड गँगची जी काही दहशत आहे ती दहशत भविष्यात कमी होऊ शकते. आज एका सरपंचाने पुढे येऊन आपल्याला हकलून देण्याची हिंमत केली तर आणखी सरपंच किंवा आणखी ग्रामस्थ या सगळ्यातून प्रेरणा घेऊन कुठेतरी भविष्यात आपल्या बरोबर असं वागतील की काय, किंवा कराड गँगची आतापर्यंत जी काही दहशत मेंटेन ठेवलेली होती ही दहशत कमी होईल की काय, याच सगळ्या भीतीपोटी खरं तर मी म्हणते की या वाल्मिक कराडने हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तो प्रचंड संतापला आणि त्यानंतर त्याने विष्णू चाटेला याविषयीची माहिती दिली. त्याने थेटपणे विष्णू चाटेला असं सांगितलं की हे जे काही झालेलं आहे त्यामधून आपल्याच टोळीची दहशत कमी होऊ शकते, आपल्या लोकांना उद्या कोणी घाबरणार नाही, त्यामुळे हे सगळं थांबवायचं असेल तर खरं तर तुम्ही खंडणी घ्यायलाच हवी आणि त्याचबरोबर जे कोणी मध्ये येत असतील त्यांना सुद्धा तुम्ही धडा शिकवायला हवा. संतोष देशमुख हे जरी मध्ये आले तरी सुद्धा त्यांना धडा शिकवायलाच हवा, अशा पद्धतीचा एक निरोप जो आहे तो वाल्मिक कराडने विष्णू चाटेला दिला होता हत्येच्या एक दिवस आधी, अर्थात आठ डिसेंबरला नांदूर फाट्यावरच्या तिरंगा हॉटेलमध्ये हे सगळेजण भेटले होते, आपल्याला आधीही माहिती आहे. त्याच पद्धतीने विष्णू चाटेने सुदर्शन घुलेला याच तिरंगा हॉटेलमध्ये जवळपास सायंकाळी सात ते आठच्या दरम्यान त्याला भेटायला बोलवलं. भेटायला बोलवल्याच्या नंतर हा जो काही व्हिडिओ व्हायरल झालाय त्या व्हिडिओच्या अनुषंगाने खर तर मी म्हणते संतोष देशमुख प्रकरणातला हा सगळ्यात महत्वाची ही सगळी घडामोड आहे असं मला वाटतंय, कारण त्याच दिवशी याच तिरंगा हॉटेलमध्ये विष्णू चाटेने सुदर्शन घुलेची प्रॉपर शाळा घेतली होती, त्याची कान उघडणी केली होती. अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर त्याला झापलं होतं, कारण सुदर्शन घुले ज्याचा इतका वट आहे, ज्याची इतकी दहशत आहे, त्याला सगळे भैया म्हणतात आणि सुदर्शन घुले माझा बाप आहे असं म्हणायला चक्क लावलेलं होतं संतोष देशमुखांना. म्हणजे किती या लोकांची विकृत मानसिकता आहे आणि किती दहशत या सगळ्यांची होती. ही अशी सगळी दहशत असताना सुद्धा संतोष देशमुख यांच्यासारखा एक हरहुन्नरी सरपंच समोर येतो आणि तुझा अपमान करतो, तुला हकलून देतो, तुझ्या पोरांना तिथून हकलून देतो, हे किती अपमानजनक आहे. आम्ही जी काही इज्जत कमवली आहे ती तू घालवायचं काम करतोय, स्वतःची इज्जत घालवली आणि आमचीही घालवून आलास, अशा पद्धतीने त्याला झापण्यात आलं. त्याचबरोबर त्यांनी असंही सांगितलं की विष्णू चाटे असं म्हणतोय की हा जो सुदर्शन घुले आहे त्याला खरं तर प्लांट बंद करण्यासाठी तिथे पाठवलेलं होतं. आवादा कंपनीचा हा जो काही प्लांट तिथे चालू करण्यात आला होता, हा प्लांट बंद कर किंवा मग खंडणी आण, असे दोनच ऑप्शन त्याच्या समोर होते. मात्र हे दोन्ही झालं नाही, ना खंडणी मिळाली ना प्लांट बंद झाला, वर अपमान झाला गाव ग्रामस्थांकडून तो वेगळाच. त्यामुळे हा अपमान कुठेतरी कराड गँगच्या जिव्हारी लागलेला होता. सुदर्शन घुलेला या सगळ्यामध्ये विष्णू चाटेने बरंच झापलं आणि त्याच्यानंतर सुदर्शन असं म्हणतोय की हो मी प्लांट बंद करण्यासाठीच तिथे गेलो होतो, मात्र संतोष देशमुख आणि मस्साजोगचे सगळे ग्रामस्थ आडवे आले, त्यांनी आम्हाला ते करण्यापासून रोखलं आणि आम्हाला हकलून दिलं. त्यानंतर विष्णू चाटे असं म्हटलं की वाल्मिक अण्णांचा निरोप आहे, हा प्लांट एकतर बंद करा किंवा मग खंडणी घेऊन या, तुम्ही हात हलवत परत आलात हे चालणार नाही. या प्रकरणामध्ये संतोष देशमुख जरी मध्ये आले तरी त्यांना चांगलाच धडा शिकवा, कायमचा धडा शिकवा, असा स्वतः वाल्मिक अण्णांचा निरोप आहे. असं हे सगळं संभाषण जे आहे ते या दोघांमध्ये तिरंगा हॉटेलमध्ये बसून झालं. मला वाटतं संकेत की हे जे संभाषण होतं, सुदर्शन घुलेची जी काही आपण म्हणतो की त्याला त्याची शाळा घेण्यात आली विष्णू चाटेकडून, ती कुठेतरी सुदर्शन घुलेच्या जिव्हारी लागली होती. त्यामुळेच एका रात्रीत हा सगळा इतका मोठा प्लॅन रचण्यात आला, सगळं प्लॅनिंग केलं आणि त्याच्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी आपण बघितलं की दुपारच्या सुमारास संतोष देशमुखांचं अपहरण झालं आणि संध्याकाळच्या सुमारास त्यांचा नंतर मृतदेह सुद्धा हाती आला. त्यामुळे हे जे विष्णू चाटेचे जे काही बोल होते, जे सुदर्शन घुलेच्या जिव्हारी लागलेले होते आणि त्याच्या आधीचा जो अपमान आहे तो अख्ख्या कराड गँगच्या जिव्हारी लागला होता. हे सगळं जे अपमानाचं सत्र रंगलं त्यानंतर ही सगळी इतकी अमानुष हत्या झाली. मला असं वाटतंय की हा इतका अपमान जर या कराड गँगचा कुणी केला नसता किंवा त्यांना जर सहन करावा लागला नसता तर इतक्या विकृतपणे कदाचित त्यांनी संतोष देशमुखांना मारलं नसतं. मात्र केवळ आपण ज्याला इगो म्हणतो एक, तो इगो दुखावला गेला आणि त्याच्यानंतर ही सगळी जी विकृती, ही सगळी राक्षसी पद्धतीने जे काही त्यांना मारहाण करण्यात आली, ही सगळी समोर आलेली पाहायला मिळते.
म्हणजे समृद्धी, विष्णू चाटेने केलेल्या अपमानामुळे हा सुदर्शन घुले पेटून उठला आणि जे हॅशटॅग ट्रिपल थ्री जे गुन्हेगारी जगतात त्याला सेट करायचं होतं आणि गुन्हेगारी जगताचा बादशाह त्याला बनायचं होतं, ती आपली दहशत सिद्ध करण्यासाठी त्याने इतक्या अमानुषपणे संतोष देशमुखांची हत्या केली असं म्हणता येईल.
नक्कीच आपण असंच म्हणू शकतो, कारण जेव्हा आपण आपल्याला माहिती आहे संकेत की सगळ्यात पहिला ही जी मारहाण करणारी टोळी आहे या टोळीचा प्रमुख आहे सुदर्शन घुले. सुदर्शन घुलेचा प्रमुख आहे, त्याच्या म्हणजे वरचा आहे तो म्हणजे विष्णू चाटे. विष्णू चाटेचा राईट हँड अर्थात सुदर्शन घुले. विष्णू चाटे कुणाचा राईट हँड आहे तर वाल्मिक कराडचा. मग वाल्मिक कराड कुणाचा राईट हँड आहे याविषयी आपण जास्त काही बोलायला नको, मात्र तरी सुद्धा वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि मग सुदर्शन घुले असे टप्प्याटप्प्यांमध्ये असणारे हे सगळे गुन्हेगार आहेत. त्यामुळे विष्णू चाटेंनी केलेला सुदर्शन घुलेचा अपमान कुठेतरी विष्णू चाटेमध्ये त्याला स्वतःचा एक बॉस दिसतो आणि आपल्या बॉसकडून आपल्या पद्धत आपला इतका सगळा अपमान होणं आणि तोही हॉटेलमध्ये बसून, नक्कीच या ठिकाणी आणखीनही लोक असणार आहेत, त्यांनी हे प्रकरण कुठेतरी ऐकलं असेल, कोणाच्या तरी कानावर पडलं असेल किंवा हे दोघं जेव्हा भेटले त्यावेळी त्यांच्याबरोबर आणखी कोणी तिसरा व्यक्ती होतं का याविषयीची माहिती समोर आलेली नाहीये. मात्र कदाचित कोणी तिसरं असेल तिथे, तर तो जो काही तिसऱ्या व्यक्तीसमोर झालेला अपमान आहे हा कुठेतरी सुदर्शन घुलेच्या जिव्हारी लागलेला होता. जर आपला बॉस आपल्याला इतक्या नीच शब्दांमध्ये किंवा इतक्या वाईट शब्दांमध्ये आपला अपमान करतोय, आपली शाळा घेतोय, तर मग आपण काय आहोत आणि आपण काय करू शकतो हे दाखवून देण्यासाठी कुठेतरी सुदर्शन घुले पेटून उठला. त्याने त्याची ही जी काही बाकीचे सगळे टोळके होते त्यांनाही पेटून उठवलं आणि मग दुसऱ्या दिवशी उठून ह्यांनी हे सगळं कटकारस्थान रचलं आणि संतोष देशमुखांची हत्या केली. जर विष्णू चाटेने इतका अपमान त्याचा त्या दिवशी केलाच नसता तर मला वाटत नाही संकेत की संतोष देशमुखांची कदाचित हत्या झालीही नसती, कदाचित केवळ त्यांना मारहाण करून सोडूनही दिलं असतं. मात्र तो जो काही अपमान होता आणि वाल्मिक अण्णांचा निरोप आहे, संतोष देशमुख मध्ये आला तर त्याला सुद्धा कायमचा धडा शिकवा, हे जी काही दोन वाक्य आहेत ही दोनच वाक्य कुठेतरी याच सुदर्शन घुलेच्या डोक्यात बसली होती, कानात बसली होती आणि त्याच वाक्यांवरती त्यांनी सगळं काम केलं आणि त्याच्यानंतर इतकी निर्दयी हत्या संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळाली.
समृद्धी, रोज एक एक नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत त्या चार्जशीटमधून ओपन होत आहेत. मग अगदी मोकारपंथी ग्रुपचा वरून जो व्हिडिओ कॉल झाले त्या व्हिडिओ कॉल संदर्भातलं संभाषण देखील समोर आलं. किती वेळा ते कृष्णा आंधळेंनी फोन केले हे सगळं समोर आलं. आता या चार्जशीटमधून आणखी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टींचा खुलासा महाराष्ट्रासमोर होईल असं तुला वाटतं?
संकेत, आपण जर पाहिलं तर अगदी सुरुवातीपासून आपण एका गोष्टीवरती बोलतोय, ती गोष्ट आहे या आरोपींचे मोबाईल फोन्स. विष्णू चाटेचा मोबाईल जो तो त्याने असं सांगितलं होतं की तो त्याने नाशिकमध्ये फेकलाय, जो सापडला की नाही सापडला याविषयी कुठलीच माहिती देण्यात आली नाही. दुसरीकडे सुदर्शन घुलेचा मोबाईल ज्याचा पासवर्डच ओपन होत नाहीये असं बोललं जात होतं, त्यामुळे त्याही गोष्टी कुठेच समोर आल्या नाहीत. त्यामुळे या गोष्टींची सगळ्यात महत्वाचं मला असं वाटतंय की याच गोष्टी, हे जे फोन आहेत या फोनच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणातले डेटा कलेक्ट करता येणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून खूप सारे पुरावे सुद्धा हाती लागणार आहेत. हेच सगळे पुरावे कदाचित हाती लागलेले असू शकतात आणि हे या चार्जशीटच्या माध्यमातून आपल्याला भविष्यात कदाचित कळेल. चार्जशीटमध्ये नेमकं काय काय, अर्थात चौदाशे पानं ही प्रचंड मोठ्या कदाचित मला असं वाटतंय की एक खूप वाईट इतिहास काळ्या शाईने लिहिला जाईल अशा पद्धतीचा एक इतिहास महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात लिहिला जाईल अशा पद्धतीची ही चौदाशे पानं आहेत. या चौदाशे पानांमधून बऱ्याच गोष्टी अजून आपल्या समोर यायच्या आहेत. त्याचबरोबर हे जे कोणी पाच साक्षीदार आहेत या साक्षीदारांच्या साक्षीमधून किंवा इतरही जे साक्षीदारांची साक्ष घेण्यात आली आहे त्याच्या माध्यमातून कृष्णा आंधळेचा सुद्धा ठाव ठिकाणा कुठे लागला का, किंवा कृष्णा आंधळे नेमका कुठे गायब झाला, काय झालं याविषयीची सुद्धा माहिती समोर येणं गरजेचं आहे आणि ती माहिती सुद्धा भविष्यात कदाचित या चार्जशीटच्या माध्यमातून जसजसे उलगडे होत जातील तशी तशी ती समोर येईल अशी अपेक्षा आपण आता करू शकतोय. मात्र पुन्हा एकदा विषय निघाला म्हणूनच कृष्णा आंधळे कृष्णा आंधळेची हत्या झाली असं पुन्हा एकदा संकेत आपण बघतोय. काल परवापासून चर्चा चालू झालेली आहे. वाल्मिक कराडनेच कृष्णा आंधळेची हत्या करवून आणली आहे अशा पद्धतीची सुद्धा चर्चा चालू झाली आहे. तुला काय वाटतंय संकेत या सगळ्यात?
निश्चितच समृद्धी, सुरुवातीला जर आपण पाहिलं तर संदीप क्षीरसागरांनी ही शंका व्यक्त केली होती मंत्रालयामध्येच माध्यमांना प्रतिक्रिया देताना की कृष्णा आंधळे या जगातच नाही, त्याची हत्या झाली असं संदीप क्षीरसागर म्हटले होते. अगदी दोन दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड सुद्धा म्हटले की कृष्णा आंधळेची जी आहे ती हत्या झालेली आहे. त्याच्यावर सामाजिक न्यायमंत्री जे आपले आहेत संजय शिरसाट ते देखील म्हटले कदाचित कृष्णा आंधळे या जगामध्येच नाही जर तो एवढे दिवस पोलिसांना सापडत नसेल तर. त्यामुळं राजकीय आणि सगळ्याच म्हणजे अंजली दमानियांपासून अगदी तृप्ती देसाईंपर्यंत विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सुद्धा हीच चर्चा आहे की कृष्णा आंधळेचं काय झालं, कृष्णा आंधळे कुठे आहे, मग त्यातूनही कृष्णा आंधळे जिवंतच नाही अशी जी आहे ती चर्चा समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. अजूनही C I D S I T G आहे ती कृष्णा आंधळेचा शोध घेण्यासाठी तब्बल तेरा पथकं तैनात करून बसलेले आहेत, त्याचा शोध सुरू आहे. मात्र हा सगळ्यात कमी वर्षाचा आरोपी, सगळ्यात कमी वयाचा आरोपी, खंडणी, खून, मारामारी अशी त्याच्यावर अनेक गुन्हे जे आहेत ते असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मागच्या दोन वर्षांपासून हा फरार असल्याचं पाहायला मिळतं. केवळ हत्या करण्यासाठी तो त्या बीड श- त्या शहरामध्ये येतो, केसमध्ये त्यांची सगळ्यांची मीटिंग होते आणि मग संतोष देशमुख यांची हत्या होते. मग तो गिरनारला सोबत असतो, तिथून गायब होतो आणि अजूनही तो C I D S I T ला सापडत नाही. त्यामुळेच ही सगळी त्याच्या हत्येची चर्चा जी आहे ती सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. समृद्धी, एकंदरीत जर आपण पाहिलं तर संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण घडल्यानंतर बीड क्राईम मधले एक एक प्रकरण जे आहेत ते आता समोर यायला सुरुवात झाली समृद्धी. मग अगदी महादेव मुंडेंचं प्रकरण असेल किंवा चेतना कळसेंचं प्रकरण असेल, अशी कितीतरी समोर न आलेली प्रकरणं जी आहेत ती आता समोर येत आहेत आणि क्राईम कॅपिटल म्हणून बीड बनतंय का अशी देखील एक शंका जी आहे ती या निमित्तानं उपस्थित होतीये. तुला काय सांगता येईल?
संकेत, ही शंका नाहीये, मला वाटतं याच्यावरती आपण खातरजमा करायला हवी आता, कारण इतकी सगळी प्रकरणं ज्या बीडमध्ये घडली, म्हणजे आपण अगदीच वेब सिरीज वगैरे बघतो, गँग्स ऑफ वासेपूर बघतो, मिर्झापूर बघतो आणि आपल्याला वाटतं की अरे बापरे, युपी बिहारमध्ये किती काय काय चालू आहे. मात्र युपी बिहारपेक्षा आपल्याकडे असं काय वेगळं चालू आहे असं मला प्रश्न सध्या पडतोय. कारण एकंदरीत संपूर्ण बीडमध्ये जे काही चालू आहे हे जर पाहायला गेलं तर कुणालाही बाहेरच्या बीड सोडून बाहेरच्या लोकांना याचं फार जास्त नवल वाटेल अशी सगळी ही प्रकरणं आहेत. म्हणजे एकीकडे वाल्मिक कराड सापडतो, दुसरीकडे आता हा नवीनच उगवलेला खोक्या भाई आहे. यांची म्हणजे यांची वय जर पाहिली आणि यांनी केलेले गुन्हे जर पाहिले तर यांच्या वयाच्या आकडेवारीपेक्षा सुद्धा जास्त आकडा हा यांच्या गुन्ह्यांचा आहे, यांनी केलेल्या हत्यांचा आहे, मारहाणीचा आहे. इतकी सगळी कलमं यांच्यावरती दाखल आहेत. इतक्या लहान लहान वयापासून याचाच अर्थ ही सगळी पोरं जी आहेत ती गुन्हेगारीत उतरताना पाहायला मिळतात आणि प्रत्येकाच्या डोक्यावरती एकतरी राजकीय हात आहे. असा कोणीच नाही की जो केवळ एकटाच उभा राहिलाय. प्रत्येक राजकीय नेत्याने अशा पद्धतीचे गुंड पोसलेले आहेत. केवळ बीडमध्येच नाही संकेत, तर संपूर्ण महाराष्ट्रात, देशात आपण असं म्हणू शकतो की प्रत्येक राजकारण्याकडे एक तरी गुंड हा असतोच, जो उठ म्हणलं की उठतो, बस म्हणलं की बसतो, मार म्हणलं की मारतो. अशा पद्धतीचे गुंड हे सगळ्यांनीच पोसलेले आहेत. त्याच पद्धतीने बीडमधल्या सुद्धा राजकारण्यांनी हे गुंड पोसले आणि हेच गुंड कुठेतरी आता बीडच्या जीवावर उठलेत की काय असं एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय. संकेत, मला असं वाटतं की बीड मधल्या नागरिकांना खरं तर आपण सलाम करायला पाहिजे, कारण हे अशा पद्धतीच्या वातावरणात राहतायत, अनेक वर्षांपासून राहतायत, पिढ्यान पिढ्या राहतायत. आपण बघतोय गेल्या दोन तीन दशकांपासूनच हे सगळं गुन्हेगारीचं पर्व तिथे चालू झालंय. म्हणजे आपण जर पाहायला गेलं, आपण धरून चालूयात की तीस वर्षांपासून जर हे सगळं होत असेल या ठिकाणी, कारण वाल्मिक कराडच आपण बघतोय की पंचवीस तीस वर्षांपूर्वी घरगडी होता आणि तिथून त्याचा हा सगळा प्रवास झाला. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की ही जी गुन्हेगारी आहे ती पंचवीस तीस वर्षात कुठेतरी बीडमध्ये वाढली तेव्हापासून आतापर्यंत इतके सगळे गुन्हेगार जन्माला आलेले आहेत. अगदी लहान लहान मुलं आहेत आणि हत्या करताना सुद्धा पुढचा मागचा विचार न करणारी ही सगळी मुलं आहेत. त्यामुळे कुठेतरी बीड हे काही मिर्झापूर आणि गँग्स ऑफ वासेपूरपेक्षा फार काही वेगळं आहे असं मला अजिबात वाटत नाही. आणि संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर तर यावरती शिक्कामोर्तबच झालंय की बीड हे अजिबातही इतर सगळ्या युपी बिहारला ज्यांना आपण नावं ठेवतो त्यांच्यापेक्षा वेगळं नाहीये. फक्त इतकंच की त्यांच्यावरती सिनेमे निघाले म्हणून हे आपल्याला कळलं आणि हे याच्यावरती कुठे सिनेमा निघाला नाही म्हणून आपल्याला कळलं नाही. मात्र मला असं वाटतंय की कदाचित आधीच सिनेमा निघाला असताना आपल्याला आधीच थोडीशी हिंट मिळाली असती तर कदाचित आपण काहीतरी केलं असतं, कदाचित पोलिसांनी थोडीशी किंवा गृह खात्याने थोडीशी या सगळ्यामध्ये दखल घेतली असती, लक्ष दिलं असतं तर कदाचित संतोष देशमुख वाचलेही असते. मात्र तसं काहीच झालं नाही. हे सगळं जेव्हा उघड झालं त्यावेळी ऑलरेडी संतोष देशमुख आपल्यामध्ये नव्हते आणि त्यानंतर हे सगळी प्रकरणं उघड आली आणि त्यानंतर आता एकंदरीत सगळेच गुन्हेगार समोर येताना पाहायला मिळत आहेत, नवनवीन प्रकरणं समोर येत आहेत. त्यामुळे मला तरी असं वाटतंय की बीडला वाचवण्यासाठी, बीडच्या सर्वसामान्य नागरिकाला इथून वाचवण्यासाठी या सगळ्याच गुन्हेगारांवरती कठोरातली कठोर कारवाई करणं आणि याविषयीचे आदेश थेट गृह मंत्रालयाने देणं हे अत्यंत गरजेचं झालंय.
निश्चितच समृद्धी, राज्याच्या गृह विभागाने आता कुणाचाही म्हणजे जो गुन्हेगार असेल तो मग कुठल्या राजकीय नेत्यासोबत काम करतोय किंवा तो कुणासाठी काम करतोय हे लक्षात न घेता गुन्हेगार हा गुन्हेगार आहे आणि त्या दृष्टिकोनातून पोलिसांना फ्री हँड देऊन महाराष्ट्राला गुन्हेगारी मुक्त करणं, महाराष्ट्र बीडला देखील गुन्हेगारी मुक्त करणं जे आहे ते तितकंच गरजेचं असल्याचं पाहायला मिळतं. या संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी निगडीत सग ज्या काही घटना घडामोडी समोर येतील त्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.